पुनर्विकास व स्वयं पुनर्विकास या दोन्ही विषयांबाबत नागरिकांमध्ये तसेच अनेक ठेकेदार आणि बिल्डर लॉबीमध्ये अनेक प्रश्न असतात. तर या प्रश्नांचं निवारण होणं अतिशय गरजेचं आहे. निवारण झालं नाही तर यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक होण्याची शक्यता असते. या सर्व विषयांवर एक उत्तम माहिती देण्यासाठी तसंच चर्चा करण्यासाठी आणि नागरिकांच्या विषयांमध्ये कोणत्याही प्रकारची फसवणूक होऊ नये यासाठी बहुजन विकास आघाडी व पालघर जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्था व वसई तालुका कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशन आयोजित मुद्रांक शुल्क योजना दोन हजार तेवीस चोवीस याबाबत माहिती देणारे चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. विरार पश्चिम वर्तक हॉल येथे हे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. तर यावेळी स्टॅम्प ड्युटी, स्वयं पुनर्विकास, त्यात येणाऱ्या अडचणी तसंच नागरिकांना त्रा नागरिकांचा त्रास कसा वाचावा याबाबत चर्चा करण्यात आली. मार्गदर्शक आणि आयोजक दीपक पाटील यांच्याशी संवाद साधत नागरिकांनी आपल्या समस्यांचे समाधान मिळवले, अनेक प्रश्नांची उत्तरे मिळवली. जाणून घेऊया या संपूर्ण चर्चासत्रामध्ये काय चर्चा झालेली आहे, तसंच कशा प्रकारे विषय पुढे नेल्या नेण्यात आले, तसंच कोणकोणते विषय यांचा उलगडा यामध्ये करण्यात आला, तसंच कोणत्या विषयांचं निवारण देखील यामध्ये करण्यात आलं. जाणून घेऊया हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष हार्दिक राऊत यांचं यावर काय म्हणणं आहे. आज सेल्फ रिडेव्हलपमेंटवर हा चर्चासत्र ठेवण्यात आलेला आहे, काय सांगाल? कारण तुम्ही देखील या फेडरेशनचे अध्यक्ष आहात, तर काय सांगाल?
बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर आणि बोईसरचे आपले आमदार राजेशजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून आपण T D C C bank आणि इतर सहयोगी संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वतः जे डी आर साहेब इथे पालघर जिल्ह्याचे जे आहेत ते आलेले आहेत. आणि आपण फक्त सेल्फ रिडेव्हलपमेंट नाही तर शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांमध्ये स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे पण रजिस्टर झालेले नाहीत, असे जे डॉक्युमेंट असणाऱ्या ज्या हाऊसिंग सोसायटीतले असतील, जे गृहनिर्माण संस्थांमधील सदस्य असतील त्यांना ॲमनेस्टी स्कीम जी आणलेली आहे महाराष्ट्र राज्य शासनाने त्याचा बेनिफिट कसा मिळेल आणि इतर सर्व विषय त्यातला मेनली सेल्फ रिडेव्हलपमेंट. तर आपण आज हा दुसरा कार्यक्रम घेतला आहे. ह्याच्या आधीचा कार्यक्रम वसईला नवघर माणिकपूरला समाजोन्नती हॉलला झालेला आहे आणि आता पुढे नालासोपारा, नालासोपारा पूर्व, नालासोपारा पश्चिम, विरार पूर्व असे अजून चार ते पाच आम्ही कार्यक्रम घेणार आहेत, जेणेकरून सेल्फ रिडेव्हलपमेंट आणि इतर ज्या योजना शासनाच्या आहेत त्या लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणात आपण पोहोचू.
प्रतिसाद तर खूप चांगला आहे, परंतु अशा काही एक दोन समस्या आहेत का ज्यावर लोकांनी खरंच काम करणं गरजेचं आहे, ज्या चर्चासत्रात तुम्हाला मेनली पाहायला मिळत आहेत?
लोकांनी त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता संपूर्णपणे करणं गरजेचं आहे, कारण एखादं दुसरं जरी कागदपत्र अपूर्ण असेल तर ह्या योजनांचा लाभ घेण्यासाठी थोडा विलंब लागू शकतो. आणि शासनाचे सर्व कर्मचारी, अधिकारी यांचा आपल्याला संपूर्णपणे सहाय्य मिळत आहे. लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढील जिल्हाधिकाऱ्यांशी पण काही जे म्हणजे त्यांचे सातबारे फिरवणं असेल किंवा फेरफाराच्या नोंदी असेल त्यासाठी जे सहाय्य लागते ते सुद्धा आपण घेणार आहोत.